माणगाव शहरामध्ये मंगळवार दिनांक सोळा एप्रिलला महायुतीची प्रचारसभा पार पडली. या प्रचारसभेत जमलेल्या नेते मंडळींनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अनंत गीते यांच्यावर जोरदार टीका केलेली पाहायला मिळाली. महाड माणगाव पोलादपूरचे आमदार भरत गोगावले यांनी सभेत बोलताना मुस्लिम समाजाच्या फतव्याबाबत वक्तव्य करत कोणाला घाबरण्याची गरज नाही असे सांगितले. मुस्लिम मतदार नक्की कोणाच्या बाजूने मतदान करणार यावर लोकसभेचा निकाल ठरणार असल्याचे बोलले जात आहे. पण फतवे निघाले तर आपल्याला हे मतदान होणार नाही की काय अशी भीती यावेळी महायुतीत असल्याचे दिसते, अशी चर्चा मतदारांमध्ये आहे. पाहुयात गोगावले काय म्हणाले.
आणि तुम्ही सांगा ना, या एवढ्या वर्षामध्ये आपण एकमेकाच्या हातात हात घालून काम करतोय, भाईचारासारखे आपण वागतोय, मोठमोठे तुमचे मोहल्ले आहेत, त्यामध्ये तुम्ही कार्यक्रम करता, आम्हाला बोलवतो, आम्ही येतोय, आमच्या कार्यक्रमाला तुम्हाला बोलवलं, तुम्ही येताय, मग तुम्हाला काळजी आणि भीती करायचं कारण काय? तुम्ही काय कुठं परदेशातून आलात? जो माझ्या भारत देशाचा नागरिक आहे, कुठल्याही जाती धर्माचा, त्यांनी कधीही घाबरायचं कारण नाही आहे. तुमचे काही फतवे निघतील, काही निघतील, त्या फतवेवाल्यांना सांगा, जोपर्यंत इथं आम्ही भारत देशाचे नागरिकत्व म्हणतो तोपर्यंत आम्हाला घाबरायचं कारण नाही आहे. आणि जोपर्यंत इथं तटकरे साहेब आणि भरत शेठ हे तुमचे आमदार आणि खासदार आहेत तोपर्यंत तुम्हाला अजिबात काळजी करायचं कारण नाही आहे. हा शब्द आमचा आहे. तुम्हाला चुकीचं काय करायचं नाही, घाबरायचं काय कारण नाही. चुकून चूक झाली तिला दुरुस्त करता येते, जाणून बुजून चूक झाली का मग त्याच्यावरती अडचण निर्माण होते. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना आमची विनंती आहे की तुम्ही ते सगळं मनातलं ते काय शंका कुशंका संपून टाका, बाकी आम्ही आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.